नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला कथेला सुरुवात करूया. गावात दरवर्षी होणारी हनुमान जयंतीची जत्रा म्हणजे उत्साह, गर्दी, ढोल ताशा, खेळणी, खाऊचे स्टॉल्स आणि अनपेक्षित प्रसंग. त्या वर्षी मात्र काहीतरी वेगळंच घडलं. मी रमेश, सव्वीस वर्षाचा, पुण्यात नोकरी करणारा, पण गावातली जत्रा काही चुकवत नसे. आईच्या आग्रहाखातर आलो होतो. गावात आल्यावर सगळं लहानपण आठवलं आणि यावेळी काहीतरी अघटित वाटत होतं. चल रम्या, आज संध्याकाळी जत्रेत जाऊया, मित्रगडी बबन म्हणाला. संध्याकाळ झाली. गावरान ढोल, लखलखाट आणि त्यात मिसळलेला पांढरट धुरकट प्रकाश. जत्रेचं एक वेगळंच सौंदर्य असतं. तेव्हाच ती दिसली. ती हिरव्या साडीमध्ये सोनेरी किनारीने नटलेली, एका गाड्यावरून गरम गरम भजी खात होती. तिच्या चेहऱ्यावर एक शांत पण विचित्र आकर्षण होतं. लांब केस, डोळ्यात चमक आणि ओठांवर अल्लड हसू. ती परगावची वाटत होती. तिच्या आजूबाजूला कोणी नव्हतं. माझं तिच्याकडे बघणं सुरुवातीला केवळ कुतूहल होतं, पण हळूहळू डोळे रोवले गेले. हो, बघ, बघू नकोस एवढं, वाटल्यास बोल ना, बबन हसून म्हणाला. हिम्मत करून तिच्या जवळ गेलो. नमस्कार, गावाची आहेस का? ती हसली. नाही, मामाकडे आली आहे, कोल्हापूरहून. छान. ही जत्रा बघून पहिल्यांदाच आली असशील ना? हो, पण खूप छान वाटतंय. तिचा सूर गोड, हलकासा संकोचयुक्त. तिचं नाव होतं वैष्णवी.
आमचं बोलणं सुरू झालं. गर्दीच्या गोंगाटात आमचीच एक वेगळी जागा तयार झाली. आमचं बोलणं भजी, गोलगप्पा, फुगे, खेळणी आणि शेवटी गरम गुलाबजामवर येऊन थांबलं. ती थोडी लाजरी होती, पण तिचे डोळे सतत माझ्या नजरेत नजर घालत होते. तुला घरी सोडू का? मी विचारलं. ती थोडा वेळ शांत राहिली. मग हलकसं हसली. चालेल. गावाच्या कडेला असलेला मामा राहतो, तिथे सोडायला जाताना रस्ता निवांत होता. चांदण्यात तिचा चेहरा झळकत होता. खूप छान वाटतं इथे, ती म्हणाली. तू अजून थांबलीस तर आणखी छान वाटेल. मी नकळत बोलून गेलो. ती थोडीशी थबकली. मग म्हटलं, तुला काही गैर वाटलं असेल तर. नाही, पण आज खूप दिवसांनी कुणासोबत इतकं मोकळं वाटतंय, ती म्हणाली. पुढचं काही क्षण आम्ही शांत होतो. तिचा हात माझ्या हाताला लागला. मी परतावला नाही, तिनेही हात मागे घेतला नाही. पाणी पिऊन जा का? मामा घरी नाहीत. आत चालशील? वैष्णवीने विचारलं. माझ्या मनात क्षणात वावटळ उठली. एका अपरिचित मुलीच्या घरी रात्रीच्या वेळेस, पण तिच्या डोळ्यात स्पष्ट बोलवणं होतं. घरात गेल्यावर एक साधी खोली, छोटं दिवा लावलेला. बस, मी पाणी घेऊन येते. ती पाणी घेऊन आली. तिच्या साडीचा पदर खांद्यावरून सटकत होता. ती समोर बसली, शांत. वैष्णवी, मी कुजबुजलो. ती उठली, खिडकीशी जाऊन उभी राहिली. चंद्रप्रकाश तिच्या केसांवर पडलेला होता. तिच्या शरीराचा आकार त्या प्रकाशात स्पष्ट दिसत होता. मी हळूच तिच्याजवळ गेलो. माझा हात तिच्या खांद्यावर गेला. ती थोडीशी हलली, पण विरोध केला नाही. हळूच तिला समोर करून तिच्या डोळ्यात पाहिलं.
ती नजरेला नजर देत होती. त्या नजरेत ना संकोच होता, ना भीती, फक्त स्वीकार. मी तिच्या चेहऱ्याला हात लावला. तिने डोळे मिटले, ओठ ओठांवर आले. तो स्पर्श सौम्य पण आत खोलवर जाणारा होता. हळूहळू मी तिच्या कंबरला हात घातला आणि ती माझ्या शरीरावर विसावली. श्वासांचा वेग दोघांचाही वाढत होता. रमेश, ती कुजबुजली आणि तिने मला घट्ट धरलं. साडीचा पदर अलगद बाजूला झाला. तिच्या शरीराचा सुवास दरवळत होता. माझ्या ओठांनी तिच्या मानेला स्पर्श केला आणि ती थरथरली. मग आम्ही हळूहळू एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करू लागलो. कोवळ्या ओल्या भावनात, शरीराच्या उत्कटतेत ती पूर्णपणे माझ्यात विरघळत गेली. ती रात्र, ती एक अविस्मरणीय रात्र होती. सकाळी जाग आली तेव्हा ती माझ्या कुशीत होती. केस विस्कटलेले, ओठांवर हसू आणि डोळ्यात समाधान. मी परत जाणार आहे आज, ती म्हणाली. पुन्हा भेटशील? मी विचारलं. कदाचित, पण हे क्षण मला कायमच पुरे आहेत. तिने हलकं चुंबन घेतलं आणि आवरायला लागली. ती निघून गेली. तिचा फोन नंबर, काहीच नाही मागितलं. पण ती रात्र, तिचा सुगंध, तिचा स्पर्श माझ्यात खोल रुतलेला. कधीकधी आयुष्यात अशी माणसं भेटतात, जत्रेसारखी गोंगाट करून जातात, पण मागे शांततेचा एक गहिरा ठसा सोडून. आजची कथा आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. सोबतच आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.